हाय, नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. आज आम्ही आलो होतो बारामतीत. खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. माझा मोबाईलचा डिस्प्ले गेला सकाळी. कसा पडला काय माहिती, तर डिस्प्ले गेला होता, तर सगळंच काम बंद होतं. त्याच्यामुळं आलो होतो बारामतीला आणि तिथं मग सगळीकडे चौकशी केली. एक दुकान सापडलं, तिथे मग तो नीट केला आणि आता निघालो होतो घराकडं. तर हे म्हटले थांब इथं, बाग वगैरे छान दिसते, मग बघ काढ, म्हणून थांबले होते. परत वाहनं ते यायला लागले, म्हणून चला बाई थांबायला नको म्हणता थोडासा छोटासा ब्लॉग काढला, तसंच काढलं.
मोबाईल किती पडल बिडल मोबाईल माझा.
मग वेळ नव्हता ना, पोरं घरी ठेवून गेलो होतो आम्ही, दोघं जणच गेलो होतो ना, त्याच्यामुळं. हे बघा, इथंच बसलो होतो आम्ही, पण इथंच होतं दुकान पण.
एकदम स्पेशल वाली दिसते बघ.
इथं भेळ वगैरे खायला थांबले होते. चालू आहे बघा इथं. हे बाग खूप छान बनवली आहे त्यांनी. कॅनल आहे बारामतीचा, त्याच्या साईडने खूप मुलांना मस्त आणि फोटो बिटो काढायला खूप छान बनवलेला आहे.
वा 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 वा. आज जायला कुठं जागा आहे हो?
बघा, बाय बाय.